चला, आज आपण मस्त छान अशी मटकीची भाजी करणार आहोत. मी एक चिरलेला कांदा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण आणि जिऱ्याची थोडीशी कुटलेलं जिरं आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि घेतलेली आहे एक वाटी मटकी. एवढे घेतलेले आहे मी साहित्य. आता आपण मस्त आणि छान अशी मटकीच्या भाजीला फोडणी टाकत आहोत. तेल आपलं मस्त छान असं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरी. मोहरी झाल्यानंतर टाकत आहोत आपण मस्त त्याच्यामध्ये कांदा. आपण मटकीची रस्सा भाजी करणार आहोत. छान असा मस्त आपला कांदा होत आहे. आपला कांदा छान भाजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत लसूण. लसूणची पेस्ट टाकणार आहोत. लसूणची पेस्ट टाकून मस्त असं हलवून घ्यायचं. आता टाकायची मटकी. मटकी टाकल्यानंतर पण छान असं मस्त हलवून घ्यायचं. लाल चटणी टाकायची, थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार टाकायचं मीठ. मीठ टाकल्यानंतर पण मस्त अशी भाजी हलवून घ्यायची आणि मस्त आपण टाकून घेणार आहोत पाणी त्याच्यामध्ये. आता टाकून घ्यायचं पाणी. पाणी टाकल्यानंतर छान असं मस्त शिजून घ्यायची भाजी. अशा पद्धतीने आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट मस्त टाकून छान अशी भाजी हलवून घ्यायची. मस्त भाजीला हलवून घ्यायचं. आता टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर पण छान अशी मस्त आपण टाकून घेतलेली आहे. आता भाजीला छान हलवून घ्यायचं. मंद आचेवर 2 मिनटं मस्त भाजी अशी छान अशी शिजून घ्यायची. अशा पद्धतीने मस्त अशी छान अशी मस्त आपली मटकीची भाजी छान अशी रस्सा भाजी छान मस्त झालेली आहे. बघा किती छान झालेली आपली मस्त मटकीची भाजी. किती छान मस्त झालेली आपली मटकीची भाजी. अशा पद्धतीने मटकीची भाजी केल्यास खूप छान लागते. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.